रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. तुळशीची माळ हातात टाळ, आले वारकरी जमलाया मेळ. तुळशीची माळ हातात टाळ, आले वारकरी जमलाया मेळ. नाचून गाऊन अभंग गाती चंद्रभागेच्या तीरी, आज आहे एकादशी करा तयारी. नाचून गाऊन अभंग गाती चंद्रभागेच्या तीरी, आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. कार्तिकी एकादशी देवा तुमचा सोहळा, पायी चालत आले भक्त पंढरीला. कार्तिकी एकादशी देवा तुमचा सोहळा, पायी चालत आले भक्त पंढरीला. जनाबाई तुळसीहार आली घेऊनी, आज आहे एकादशी करा तयारी. जनाबाई तुळसीहार आली घेऊनी, आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. नामदेव आला तुम्हा उठवाया, विना टाळ मृदुंग वाजे भजनाला. नामदेव आला तुम्हा उठवाया, विना टाळ मृदुंग वाजे भजनाला. भाव भक्ती बुक्का चंदन टिळा घ्या लावूनी, आज आहे एकादशी करा तयारी. भाव भक्ती बुक्का चंदन टिळा घ्या लावूनी, आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी. रुक्मिणी म्हणे देवा उठा लवकरी. आज आहे एकादशी करा तयारी. आज आहे एकादशी करा तयारी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले, निवृत्ती ज्ञानदेव सोपान निघाले. अन मुक्ता घेतली बरोबरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. मुक्ता घेतली बरोबरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. नाम्या संगे जनी निघाली, नाम्या संगे जनी निघाली. अन तुळस घेऊन डोहीवरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुळस घेऊन डोहीवरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. घागर घेऊन सकू निघाली, घागर घेऊन सकू निघाली. अन वारकऱ्याच्या बरोबरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. वारकऱ्याच्या बरोबरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. कान्होपात्रा मीरा निघाली, कान्होपात्रा मीरा निघाली. अन वीणा घेतला खांद्यावरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. वीणा घेतला खांद्यावरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. तुकोबा संगे कबीर निघाले, तुकोबा संगे कबीर निघाले. अन दिंड्या पताका खांद्यावरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंड्या पताका खांद्यावरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. दिंडी निघाली पंढरी हो विठ्ठल विठ्ठल जय हरी. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग.
टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. पंढरी वाटण बाई तुळशीच रोप. पंढरी वाटण बाई तुळशीच रोप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न पडे आपोआप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न पडे आपोआप. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. तिला वाहूया ग पाणी. वाहे विठ्ठलाची रुक्मिणी तिला वाहूया ग पाणी. पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. नारायणाला हात जोडून कुंकू आहे संत सखू. नारायणाला हात जोडून कुंकू आहे संत सखू. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग.
हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. वाटेमध्ये उभा माझा पंढरीचा नाथ. वाटेमध्ये उभा माझा पंढरीचा नाथ. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळ विणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळ विणा घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळविना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं. पांडुरंगाला नटवलं बाईने डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं बाईने डोळ्यानं पाहिलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं. पांडुरंगाला नटवलं बाईने डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं बाईने डोळ्यानं पाहिलं. वारकरी सारे झाले ती गोळा. दिंड पताकाचा काय तो सोहळा. वारकरी सारे झाले ती गोळा. दिंड पताकाचा काय तो सोहळा. या विठ्ठलाला या विठ्ठलाला या विठ्ठलाला या विठ्ठलाला मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं बाई मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं बाई मी डोळ्यानं पाहिलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं. पांडुरंगाला नटवलं बाई मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं बाई मी डोळ्यानं पाहिलं. चंद्रभागाच करून स्नान, भक्त पुंडलिकाच घेऊ दर्शन. चंद्रभागाच करून स्नान, भक्त पुंडलिकाच घेऊ दर्शन. या विठ्ठलाला या रुक्मिणीला, या विठ्ठलाला या रुक्मिणीला डोळ्यानं पाहिन, बाई मी डोळ्यानं पाहिन. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिन. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिन. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं, सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं, पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिलं. एक जनार्दनी द्वारकेचा नाथ, विठवरी उभा कटवरी हात. एक जनार्दनी द्वारकेचा नाथ, विठवरी उभा कटवरी हात. या विठ्ठलाला या रुक्मिणीला, या विठ्ठलाला या रुक्मिणीला शरण मी जाईन, बाई मी शरण जाईन. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिन. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिन. सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं, सोन्यानं नाण्यानं दागदागिन्यानं पांडुरंगाला नटवलं, पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिलं. पांडुरंगाला नटवलं, बाई मी डोळ्यानं पाहिलं. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला, तुला आळविता कंठ माझा सुकला, तुला आळविता कंठ माझा सुकला. आषाढीची वारी करीन नेमान, आषाढीची वारी करीन नेमान. तुझे भजन गाते मी आवडीन, तुझे भजन गाते मी आवडीन.
टाळ मृदुंग वीणा भजनी रंगला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आडविता कंठ माझा सुकला, तुला आडविता कंठ माझा सुकला. सखूबाई गेली असे पंढरीला, तिच्या रंग रूपे नामे तू नटला. सखूबाई गेली असे पंढरीला, तिच्या नामे रंग रूपे तू नटला. झाला सासुरवासी सखूबाई घराला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आडविता कंठ माझा सुकला, तुला आडविता कंठ माझा सुकला. जनाबाईच्या जात्यावरी दळण दळिले, जनाबाईच्या जात्यावरी दळण दळिले. संत एकनाथा घरी पाणी वाहिले, संत एकनाथा घरी पाणी वाहिले. भक्ताच्या भक्तीनं तू रंगला. माय बापा विठ्ठला काय मागू तुला, माय बापा विठ्ठला काय मागू तुला. तुला आडविता कंठ माझा सुकला, तुला आडविता कंठ माझा सुकला, तुला आडविता कंठ माझा सुकला. विठूच्या भेटी आला संत मेळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा. भिवरेच्या काठी रंगला सोहळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. भिवरेच्या काठी रंगला सोहळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा. वाजला मृदंग रंगला अभंग, वाजला मृदंग रंगला अभंग. आले पांडुरंग सोडून गोकुळा, आले पांडुरंग सोडून गोकुळा, आले पांडुरंग सोडून गोकुळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. भिवरेच्या काठी रंगला सोहळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा. चंद्रभागा काठी भक्ताची दाटी, चंद्रभागा काठी भक्ताची दाटी. भक्ती भाव भोळा वाहे खळखळा, भक्ती भाव भोळा वाहे खळखळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. भिवरेच्या काठी रंगला सोहळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा. विश्व झाले दंग ऐकून अभंग, विश्व झाले दंग ऐकून अभंग. आनंदाचा कंद डोलतो सावळा, आनंदाचा कंद डोलतो सावळा, आनंदाचा कंद डोलतो सावळा. विठूच्या भेटी आला संत मेळा, विठूच्या भेटी आला संत मेळा. भिवरेच्या काठी रंगला सोहळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा, भिवरेच्या काठी रंगला सोहळा. देवाची आळंदी इंद्रायणीच्या तीरी, देवाची आळंदी. इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. सोपान निवृत्ती मुक्ताबाई, सोपान निवृत्ती मुक्ताबाई, सोन्याचा कळस समाधीवरी, सोन्याचा कळस समाधीवरी, इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. चांगदेव आले वाघावरी, चांगदेव आले वाघावरी, निर्जीव भिंत चालवली, निर्जीव भिंत चालवली, इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. लहानपणी लिहिली ज्ञानेश्वरी, लहानपणी लिहिली ज्ञानेश्वरी, मुक्ता भाजे मांडे पाठीवरी, मुक्ता भाजे मांडे पाठीवरी, इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. एका जनार्दनी रामकृष्ण हरी, एका जनार्दनी रामकृष्ण हरी, मस्तक ठेविले चरणावरी, मस्तक ठेविले चरणावरी, इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी इंद्रायणीच्या तीरी देवाची आळंदी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. कासे पितांबर उभा विठेवर, कासे पितांबर उभा विठेवर, रुक्मिणी विठ्ठलाचा घेऊ दर्शन, रुक्मिणी विठ्ठलाचा घेऊ दर्शन. चंदन टिळा भाडी बुक्का रूप साठवू अंतरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. चंदन टिळा भाडी बुक्का रूप साठवू अंतरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. धन्य संत जन धन्य तो हरी, धन्य संत जन धन्य तो हरी. विठ्ठल विठ्ठल नाम घुमे अंबरी, विठ्ठल विठ्ठल नाम घुमे अंबरी. तुळसी हार गळा शोभे मूर्ती सावळी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. तुळसी हार गळा शोभे मूर्ती सावळी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. देव झाले दंग वारकरी संग, देव झाले दंग वारकरी संग, आनंदात डोलत सखा पांडुरंग, सखा पांडुरंग. आनंदात डोलत सखा पांडुरंग, सखा पांडुरंग सखा पांडुरंग, मना ओढ लागे हरिनामाची, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. मना ओढ लागे हरिनामाची, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. आज एकादशी जाऊ पंढरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी. सावळा श्रीहरी, सावळा श्रीहरी, आनंदाचा कंद पाहू सावळा श्रीहरी.